हे गुलाबाचं फूल आहे. याला इंग्रजीमध्ये म्हणतात ROSE, rose. हे कमळाचं फूल आहे. याला इंग्रजीमध्ये म्हणतात LOTUS, lotus. हे लिलीचं फूल आहे. याला इंग्रजीमध्ये म्हणतात LILY, lily. हे झेंडूचं फूल आहे आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात MARIGOLD, marigold. हे सूर्यफूल आहे. याला इंग्रजीमध्ये म्हणतात SUNFLOWER, sunflower. हे जास्वंदाचं फूल आहे आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात HIBISCUS, hibiscus. हे मोगऱ्याची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये सुद्धा म्हणतात MOGRA, मोगरा. हे सदाफुलीची फुलं आहेत. याला इंग्रजीमध्ये म्हणतात PERIWINKLE, periwinkle. हे चमेलीचे फुलं आहेत. याला इंग्रजीमध्ये म्हणतात JASMINE, jasmine. हे चाफ्याची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात PLUMERIA, plumeria. हे रातराणीची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात NIGHTCESTRUM, night cestrum. ही कन्हेरची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात OLEANDER, oleander. ही पारिजातकाची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात CORAL JASMINE, coral jasmine. हे शेवंतीची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात DAISY, Daisy.
हे टुलिपची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये सुद्धा म्हणतात TULIP, tulip. ही घाणेरीची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात LANTANA, lantana. ही कर्दडीची फुलं आहेत आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात INDIAN SHOT, Indian shot. धन्यवाद. Thank you.